तेवीस तारखेपर्यंत पगार न करणाऱ्या सरकारचा
लड़के लेंगे अपने हक, ओ शासको.
नहीं देंगे तो नहीं देंगे तो
गेल्या तेवीस दिवसापासून शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार नसल्या कारणानं आज त्यांनी शासनाचं लक्षवेधी करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे.
धिक्कार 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 धिक्कार.
सध्या आपण जर पाहिलं तर हे छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय घाटी रुग्णालय आहे आणि या घाटीमध्ये शासकीय शासनाचं कुठेतरी लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन सध्याला सुरू आहे.
परिचारिकांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, तेवीस तारखेपर्यंत पगार न देणाऱ्या सरकारचा, कर्मचाऱ्यांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा धिक्कार धिक्कार.
गेल्या तेवीस दिवसापासून हे, हे पगाराची वाट पाहत आहे, मात्र वारंवार आश्वासने देऊन पूर्तता न झाल्यामुळे आज एक अखेरकार हे आंदोलन या ठिकाणी या कर्मचाऱ्यांनी पुकारण्यात आलेलं आहे.
ओ शासको, होश में आके बात तो तुमको न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं
अ, काय सांगाल, किती दिवसापासून म्हणजे कधी पगार व्हायला पाहिजे आणि नेमकं काय प्रॉब्लेम काय झाला?
डिसेंबरचा पगार एक जानेवारीला डिसेंबरचा पगार एक जानेवारीला व्हायला पाहिजे.
देंगे तो।
आज एक जानेवारीला पगार न होता आज तेवीस जानेवारी आली आणि तेवीस जानेवारी पर्यंत सुद्धा अजून वरती काय हालचाली काहीच समजत नाही. आणि जर आता आज पगार झाला नाही तर पुन्हा सुट्ट्या आलेल्या सगळ्या, पुन्हा पगार होणार नाही आणि सगळ्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. शा सगळ्यांनी बँकेला चेक दिलेले असते ई एम आयचे, ते सगळ्यांचे बाउन्स चेक झालेले आहेत आणि म्हणजे बजेट नाही काय नाही, मग पगार थांबला का? आम्हाला हे माहिती आहे, आम्ही कर्मचारी आहोत की फेब्रुवारीमध्ये आपलं बजेट म्हणजे अधिवेशन असतं, त्यामध्ये बजेट सँक्शन होतं आणि मार्च आमचा फे फेब्रुवारी पेड इन मार्च हा पगार आमचा नेहमी लेट म्हणजे किती जास्तीत जास्त वीस तारखेपर्यंत होतो आणि त्याची आम्ही तयारी केलेली असती. पण आता हा अचानक काय म्हणजे झालेली आहे सगळं. आम्ही तरी पण आठ तारखेला आम्ही आंदोलन करणार होतो, पण डॉक्टर अधिष्ठाता माननीय अधिष्ठाता डॉक्टर शिवाय म्हणजे सुक्रे सर यांनी आम्हाला सांगितलं की मी हालचाली करतो, काहीतरी करतो, तुम्ही आंदोलन करू नका. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आजपर्यंत शांत राहिलो आणि रुग्णसेवा आम्ही विस्कळीत होऊ दिलेली नाही. आता सुद्धा आम्ही फक्त हे लक्षवेधी आंदोलन करतोय. जर आजच्या आज, माझा शब्द हाच आहे, आजच्या आज जर पगार झाला नाही तर उद्या चतुर्श्रेणी कर्मचारी, टेक्निशियन म्हणजे सगळे कर्मचारी घाटीचे ज्यांचा आमचा पगार झाला नाही ते सगळे कर्मचारी आम्ही उद्या काम बंद आंदोलन, टोटल काम बंद आंदोलन करू पगार होईपर्यंत.
नक्कीच. म्हणजे कोणताही हक्क मागण्यासाठी म्हणजे पर-, पर शासनापुढे आंदोलनच का करावं लागते, म्हणजे कोणताही आपल्या कोणताही अधिकार मागण्यासाठी?
माझी चौतीस वर्ष मी सेवा केली, पण असं प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन आम्हाला कधी पगारासाठी तर कधी आंदोलन करावं लागलं नाही. आणि मी तर म्हणेन ही शासनाची चूक नसून ही प्रशासनाची चूक आहे. म्हणजे मंत्रालयामधूनच हे काहीतरी म्हणजे दिरंगाई झालेली याला. इथल्या प्रशासनाची पण आम्ही बघितलं तर ते म्हणतात आमची काही चूक नाही. मग चूक कुणाची आहे? प्रशासनाची नाही, संचालकांची आहे का कुणाची आहे हे शोधायचं काम शासनाचं आहे. कारण आम्ही शेवटी सरकारचे मतदाते आहोत.
कर्मचारी तर आहोतच आहोत, पण मतदाते सुद्धा आहोत. आणि जर रस्त्यावर आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही आ- आ- आम्हाला यावं लागत तर या यापेक्षा खेदाची गोष्ट नाही.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर गेल्या तीन दिवसापासून या कर्मचाऱ्यांचा पगार नाही आहे, त्यामुळेच कुठेतरी ते अडचणीत सापडले. मात्र आजच्या आज लवकर प्रशासनाने जर पगारीचा निर्णय नाही घेतला तर उद्यापासून संपाचा हत्यार उपासणार अशी देखील थेट इशारा या यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे. विजय दादाई, Chatrapati Sambhajinagar.